आमचा मीटिंगमध्ये हे निर्णय आहे की आम्ही जाऊ कोर्टामध्ये आणि मागू न्याय. ते नगरीमध्ये पाहिजे नाही, त्यांचे घरदार मोडले पाहिजे.
कुठला होता का कुठला होता का कोणी त्याला सुपारी दिली होती, त्या माणसाला जर आमच्या समोर आणलं तेव्हाच आम्हाला आमच्या मनातला शंका निघून जाईल.
आणलं तेव्हाच आमच्या काळजाला थंडार लागेल.
माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे यांची बुधवार दिनांक 29च्या रात्री जुना सातारा भागातील मरीमाता मंदिरासमोर गोळीबार करीत हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर शहर पोलिसांनी रिपाई जिल्हाध्यक्ष राजू सूर्यवंशी, विनोद चावरिया व करण पथरोड यांना अटक केली होती. दरम्यान हत्येच्या 5 दिवसानंतर रविवार रोजी मोहन बारसे सभागृहात मेहतर व विविध समाजातील महिलांनी बैठक घेत बैठकीत हत्या प्रकरणाचा निषेधासह विविध निर्णय घेत दिनांक 5 जून रोजी भुसावळ शहरात भव्य मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. याशिवाय संशयित आरोपींना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, संशयित आरोपींना भुसावळ शहराबाहेर काढले पाहिजे आणि संशयित आरोपींच्या घरावर बुलडोजर चालवून घरे तोडण्याची मागणी यावेळी महिलांनी आक्रोश करत माध्यमांशी बोलताना केली आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
आज कधी या प्रकरणामध्ये एवढी गुंडागिर्दी चालली, काल कधी त्यांना आई बहिणींना घरातून ओढून बाहेर काढलं आणि आमच्या माणसांना गडीला ओढून कधी ठार केलं तर आम्ही काय करणार? आमच्या पाठीशी कोण आहे? तर आम्हाला न्याय पाहिजे आणि आम्हाला न्याय, ही गुंडागर्दी चालणार नाही, कारण की आम्ही निराधार गरीब लोक आहे. आमचं मागणं असं आहे की
उनके बदले
ते नगरीमध्ये पाहिजे नाही, त्यांचे घरदार मोडले पाहिजे. उनके घर पे बुलडोजर चलाने की ऐसी महिला मंडळ की मर्जी है.
या लोकांना मारून टाकलं. आज आमची आशा तुटून गेली, आज आमची हिंमत खसून गेली.
आईचा लेख गेला.
आमच्या हिंमत खसून गेल्यानंतर आज आमचा सर्व गरिबाचा जाता होता तो भाऊ, पण एवढ्या मोठ्या माणसाला मारणारा जो असेल तर त्याला फाशीचा हुकूम द्या आणि तुमच्याकडून जर नाही होत असेल तर तुम्ही आमच्या ताब्यात करा, आम्ही त्याला काय करू काय नाही करू ते आमच्यावरती निर्णय सोडून द्या.
5 तारीख को मोर्चा निकलने वाला है हमारा सभी लोगों का. हमारी मांग यही है, उन्हें फांसी चाहिए, हमें न्याय दो, हमारे पीछे अब कोई बोलने वाला नहीं है. हमारा साथ देने वाला चला गया.